सांगोला तालुक्यातील गावागावात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आणि ग्रामीण जनतेचं प्रचंड नुकसान झालं असून या बाधित झालेल्या आपदग्रस्त व्यक्तींना मदत करा, असं रुग्ण हक्क परिषद मंत्रालयीन सचिव शाहरुख मुलानी यांनी सांगोला तहसीलदार संतोष कनसे यांना प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन परिस्थितीची पाहणी दरम्यान सांगितलं आहे. दरम्यान पावसाच्या अनियमिततेमुळे तसेच अतिवृष्टी, वादळ यांसारख्या आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं उभं पीक पूर्णतः नष्ट झालंय. काही ठिकाणी जनावरांसाठी चारा टंचाई निर्माण झाली असून घरांची, शेतमालांची व मालमत्तेची मोठ्या प्रमाणावर हानी झाल्याचं आढळून आलं आहे. या पार्श्वभूमीवर मुलानी म्हणाले, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे आज त्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय. शासन व प्रशासनानं विलंब न करता पंचनामे करून शेतकऱ्यांना व आपदग्रस्त ग्रामीण यांना मदत आर्थिक करावी. पीक विमा, तात्पुरते निवारा केंद्र, जनावरांसाठी चारा व पाणी यांची तातडीनं व्यवस्था करावी. आपत्ती ही कोणत्याही एका कुटुंबावर नाही तर संपूर्ण समाजावर येते, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनाही मदतीसाठी पुढे यावे. तहसीलदार संतोष कनसे यांनी मुलानी यांच्याकडून मांडण्यात आलेल्या मागण्यांची नोंद घेतली असून लवकरच आपत्तीग्रस्त गावांचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवून आवश्यक ती सर्व मदत देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं आहे.